रुको जरा, सबर करो.
मित्रांनो, हा भांबूट आहे, भांबुट्याचा पाला.
मटण
अशी लावतो, फोटो काढण्यापुरता. आता मित्रांनो बघूया.
गाडीत हळू हळू.
हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो थोडा हटके व्हिडिओ आहे. म्हणजे आज आम्ही पोपटी बनवणार आहे. तर कोकणातली पोपटी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युअली मी नॉनव्हेज खात नाही, पण माझे व्ह्युअर्स आणि सबस्क्राईबसाठी मी ही खास पोपटीचा हा व्हिडिओ करतोय. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि माझ्या चॅनलला लाईक करा. Thank you. मित्रांनो, माझ्याबरोबर तेजस आहे. तेजस भाई सर्व पोपटी बिपटी बनवणार आहे, आहे ना तेजस भाई? आणि संतोष पण आहे. मित्रांनो, हा भांबूट आहे, भांबुट्याचा पाला.
मटण.
हा बघा.
नाही बरं, अशी माहिती दिली ना लोकांना खूप आवडत.
चला तर मित्रांनो, पोपटी स्टार्ट करूया. मित्रांनो, या घेवड्याच्या शेंगा आहेत, बटाटे आहेत, चिकन आहे, अंडी आहेत आणि केळीची पानं आहेत. तर ह्या घेवड्याच्या शेंगा बघा आणि चिकन आणि बटाटे मसाला लावून घेतलेला आहे, मॅग्रेट केलेला आहे. चिकन आणि बटाट्यांना मॅरिनेट केला आहे बघा. आणखीन हे बघा, डायरेक्ट केळीच्या पानामध्ये आहे ना चिकन असा टाकून केळीचं पान बंद केलेलं आहे. बंद करतोय बघा. हे असं केळीचं पान बंद केलेलं आहे व्यवस्थित, चिकन बाहेर पडू नये ह्या काळजी घेऊन बांधलेलं आहे. केळीच्या सोपाच्या ह्याच्यात बांधलेलं आहे. आणि आता भांबोडा टाकलेला आहे. पहिला मडक्यामध्ये भांबोडा टाकून घेतलेला आहे. केळीच्या पानात चिकन बांधलेलं आहे. आणि तेजसभाई आमचा भांबोडा टाकतोय बघा मडक्यामध्ये व्यवस्थित. चेक करतायत तेजसभाई. या भांबोडा टाकून घेत आहेत पूर्ण राऊंडने मडक्यामध्ये.
इकडे.
बघा मित्रांनो, आणि आता हा बटाटा टाकतोय बघा. बटाटा टाकून घ्यायचा आहे बाजून राऊंडने मडक्यामध्ये. मसाला वगैरे लावून घेतलेला आहे त्याला बटाट्याला. आणि ह्या घेवड्याच्या शेंगा ह्या बघा, ह्या बाजून टाकायच्या आहेत मडक्यामध्ये. घेवड्याच्या शेंगा टाकतात बघा.
आणि त्याच्यानंतर हे मीठ टाकतायत. मीठ टाकून घ्यायचं आहे पूर्ण मिक्स करून. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता ही अंडी अंडी टाक. त्याच्या अगोदर चिकनचं बनवलेलं ते केळीच्या पाण्यात पॅक केलेलं टाकायचं आहे. चिकन बनवलेलं आहे हे बघा, हे सर्व टाकून घेऊन आता अंडी टाकायची. अंडी टाकून पूर्ण लावून घ्यायचे व्यवस्थित, गॅपने लावायचे असतात. हा व्यवस्थित सेटअप बनवून घ्यायचा मित्रांनो मडक्यामध्ये. आणखीन त्याच्यानंतर वरती परत भांबोड्याचा पाला, परत भांबोड्याचा पाला टाकायचा आहे. हे बघा, आणि पॅक करून घ्यायचा मडकं पूर्ण कम्प्लिटली पॅक करून घ्यायचं मडकं भांबोड्याचा पाला टाकून. तर मित्रांनो आता पोपटी लावली आहे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो सूर्याभाऊ पण आले, त्यांची खूप मेहनत आहे, त्यांनीच सर्व बनवलं आहे हे सर्व. तेजसभाई पण आहेत,
सगळ्यांचा असा फोटो फिरव ना.
आमचे संतोषभाई.
बाबा चांगला उभा राहिला असा.
मित्रांनो मडका आतमध्ये टाकलेला आहे पलटी करून, म्हणजे त्याचं तोंड खाली आहे असं पलटी करून टाकलेलं आहे मडकं. त्याच्या आतमध्ये सर्व भरलेलं आहे. जवळजवळ दीड दोन तास लागतात त्याला पूर्ण आतमध्ये शिजायला. पोपटी जे आयटम आहे ते शिजायला दीड दोन तास लागतात मित्रांनो. कंटिन्यू राहा. आता पोपटी मोस्टली झालेली आहे. बाबांना बघा सेटअप बसवला नाही, कागद बिगद लावला नाही आणि बसला आहे. तेजसभाई वगैरे निवांत आहेत अजून, सूर्यभाऊ पण आहेत. तर झाले बघा पोपटी, आता काढतील मित्रांनो. कधी काढणार आहे ती?
आता काढणार पाच मिनिटं, पाच दहा मिनिटं.
पाच मिनिटं. सूर्यभाऊंना थंडी लागते, स्वेटर घालून नाही आले.
हम्म.
मित्रांनो, इकडे थंडी तुफान आहे हा, कुडकुडाय झालाय, पण खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर मित्रांनो, पोपटी झाले तयार आणि आता काढूया. बघा, काढतोय बाबा, साफ करतो आणि आता गरम जबरदस्त आहे. हे बघा, वाफ येते पूर्ण. आता वरती जो बांबुडा वगैरे टाकलाय तो काढायला लागणार आहे. बांबुडा पूर्ण काढून घ्यायला लागणार. वरचं तोंड एकदम ओपन करायला लागेल. त्याच्यानंतर पलटी करूया. बांबुड्याचा पाला पूर्ण काढायला लागेल मित्रांनो. आणि आता पलटी करूया.
झाडीत नाही. काय
हा हा.
हळू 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 हळू.
पडला पडला पडला, अंड पडले.
नाही, झालंय, पकलंय.
हा.
हळू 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 हळू.
हळू सगळीकडे वर, असं असं.
ही बघा मित्रांनो पोपटी. बाबा बाजूला करतोय सर्व पदार्थ. तर मित्रांनो, सूर्यबाबूंच्या हातात ही बघा ही पोपटी झालेली आहे तयार. याच्यामध्ये एक वगैरे सर्व चिकन बिकन मस्तपैकी बॉईल झालाय, शिजलाय ना, हा, शिजलेला आहे. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे संपवतो. असेच नवनवीन कोकणातले व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनेल सबस्क्राईब करा जर कोणी नवीन असेल तर, आणि कमेंट करा, लाईक करा. Thank you, bye bye, take care.
अशी लावतो, फोटो काढण्यापुरता. पाच लावतो ना.